धुळे शहरातील बालाजी स्वीट्स येथे समोस्यांमध्ये झुरळ आढळल्याची घटना ताजी असतानाच आता देवपुरातही असाच प्रकार घडला. जय हिंद कॉलेजजवळील बेकर बास्केट या शॉपमधून पफ समोसा खरेदी करून तो खाल्ल्याने गर्भवती महिलेची प्रकृती बिघडली. या महिलेच्या पतीने पफ समोशाची पाहणी केल्यानंतर त्यात अनेक किडे वळवळताना आढळून आले. या घटनेमुळे जिल्ह्यातील अन्न औषध प्रशासन करते तरी काय असा प्रश्न उपस्थित केला गेला. गुजरात येथील अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमधील बदलापूरचे दीपक पाठक हे क्रू मेंबर होते, तर ते एक्झिक्युटिव्ह केबिन इन्चार्ज या पदावर होते. त्यांचा देखील या विमान अपघातात मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी त्यांच्या दोन्ही बहिणींना DNA sample देण्यासाठी बोलवले होते. दीपक पाठक 11 वर्षापासून एअर इंडियामध्ये कार्यरत होते. त्यांच्या मृत्यूची बातमी मिळाल्यानंतर बदलापूर येथील रावळ कॉम्प्लेक्समध्ये शोककळा पसरली आहे. पनवेल न्हावाशेवा येथील एअर हॉस्टेस मैथिली पाटील हिचा अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे, कारण तिचा अजूनही काही पत्ता लागला नसल्याकारणाने कुटुंबीय अजूनही भीतीच्या वातावरणात आहेत. मैथिलीने गावातील जवळच्या लेडी खातून मुरियम स्कूल या शाळेत नर्सरीपासून 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केले असून त्याच शाळेच्या प्राचार्य डेली पॉल यांनी तिच्या आठवणींना उजाळा दिला आहे.
की एक बच्ची है, वो एयरक्राफ्ट में उसका भी एक्सीडेंट हुआ है, लेकिन हमारे स्कूल से एक ही बच्ची आज अभी तक शायद एयर कैबिन क्रू का कोर्स करके जॉब कर रही है, that too overseas. And then we came to know it was Maithili, and we are really saddened and shocked by this news.
आपसे कोई बात हुई थी?
Yeah, we had 2-3 hours section, 2-3 घंटे का सेशन था जब अप्रैल में हमने कंडक्ट किया। जो एक्स स्टूडेंट्स, उसमें एक ये भी शामिल थी, उसके साथ और कुछ 10 लड़के लड़की आए थे। बाकी मर्चेंट नेवी से है, इंजीनियरिंग बैकग्राउंड से है, मेडिकल बैकग्राउंड से, हर एक बैकग्राउंड से बच्चे आए थे। उसमें से एविएशन में किया हुआ एक ही बच्ची था, वो मैथिली थी। तो नर्सरी से 12वीं या 12वीं तक इधर ही पढ़ाई की।
नर्सरी से 12th तक 15 साल आपके पास साथ में अभी नहीं है ऐसा कहा है।
यस, अभी नहीं रहा तो
एक बच्ची जाने का एहसास हो रहा है।
ज़रूर मुझे वर्ड्स नहीं है वो एक्सप्रेस करने के लिए, लेकिन अभी क्या बताएंगे।
Thank you ma'am.
सायन पनवेल महामार्गावर खारघरजवळ टेम्पो पलटी होऊन भीषण अपघात झाला. सकाळी 7:30च्या सुमारास ही घटना घडली असून घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, पण या अपघातामुळे काही प्रमाणात वाहतूक कोंडी जरूर झाली. बच्चू कडू यांच्या अमरावतीमध्ये सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 6वा दिवस. या आंदोलनाचे पडसाद दुसऱ्या दिवशीही भंडाऱ्यात दिसून येत आहेत. आज प्रहारचे जिल्हाध्यक्ष अंकुश वंजारी यांनी कार्यकर्त्यांसह भंडारा शहरातील यशोदा नगरी येथील पाण्याच्या टाकीवर चढून वीरोगिरी आंदोलन केले. या आंदोलनामध्ये दिव्यांग बांधवांसह प्रहारचे कार्यकर्ते आणि पदवीधर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे या कार्यकर्त्यांना खाली घेण्यासाठी पोलिसांनी मोठी कसरत करावी लागली. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू हे मोझरी येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अन्नत्याग आंदोलन करत असून यावर काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी आपलं मत व्यक्त केलं. बच्चू कडू यांच्यासोबत राजकीय मतभेद असले तरी शेतकऱ्यांचं कल्याण हाच आमच्यासाठी धर्म आहे असं मी नेहमी मानत आले आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर होणाऱ्या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे. शेतकरी कर्जमाफी असू दे की हमीभाव, मायबाप शेतकऱ्यांच्या प्रत्येक मुद्द्यावर काँग्रेस पक्षाने ठाम भूमिका घेतल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
खरं आमचे आणि त्यांचे भरपूर सारे राजकीय मतभेद आहे, पण त्यांनी जो मुद्दा घेतलेला आहे तो शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी, शेतकऱ्यांच्या मागण्याशी उभं राहणं हा आमचा धर्म आहे. आज 6वा दिवस आणि जी निगरगट्ट सरकार आहे ती अजूनपर्यंत या विषयावर बघायला तयार नाही आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमध्ये मेंढपाळावर हल्ला करून दरोड्याची घटना घडली असून या घटनेला 10 दिवस उलटून गेले तरी अद्याप आरोपीला अटक झालेली नाही. म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर या मेंढपाळांकडून मेंढपाळ आक्रोश आंदोलन करण्यात आले आहे.
संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन. आज या ठिकाणी जर बघितलं, आम्ही संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावरती या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमचा विषय हा आहे की गेल्या 3 महिन्यामध्ये बिडकीन, वाळुंज आणि गंगापूर या तिन्ही ठिकाणी जे दरोडे पडले, मेंढपाळ दरोडे पडलेले आहेत, त्यातील आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. मुद्देमाल या ठिकाणी मेंढपाळाला भेटला पाहिजे आणि या ठिकाणी परत असे हल्ले होणार नाही अशी काळजी या ठिकाणी पोलिसांनी घेतली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर पुढची मागणी जी आमची आहे की शासनाने या ठिकाणी तात्काळ मेंढपाळांना बंदुकीचं लायसन दिलं पाहिजे, कारण पोलीस प्रशासन किती काय केलं तर या ठिकाणी कंट्रोल आणू शकत नाही. त्याचा विषय असा आहे की जर बघितलं मेंढपाळ हा कुठेतरी रानामध्ये आउटसाईडला कुठेतरी असतो, त्याचं लोकेशन ट्रॅक करणं ते पोलिसांना पोहोचणं तोपर्यंत त्याच्यावर हल्ला होऊन अगदी त्याचा जीव गेलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये जर त्याच्याकडे स्वतःच्या संरक्षणासाठी बंदूक असेल तर नक्की तो त्या ठिकाणी स्वतःचं संरक्षण करेल, अशी मागणी या ठिकाणी आमची आहे. आणि जर 27 तारखेपर्यंत हा पोलीस प्रशासनानं जर या ठिकाणी तपास पूर्ण केला नाही तर परत पुढच्या 27 तारखेला या जिल्हाधिकाऱ्यावरती या ठिकाणी आम्ही शेळ्या, मेंढ्या, घोड्या, बिराडासह आम्ही या ठिकाणी मुक्कामी थांबणार आहोत.
ही आमची हेच निवेदन आहे या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत.
बीडच्या आष्टी तालुक्याला काल मुसळधार पावसाने झोडपून काढलं. या पावसाने फळबागांचे मोठे नुकसान झाले. वटणवाडी येथील शेतकरी अर्जुन कासार यांची 8 एकरवरील डाळिंब बाग सुद्धा या पावसामुळे उन्मळून पडली आहे. या डाळिंब बागेतून मागील वर्षी त्यांना 60 लाखांचे उत्पन्न झाले, तर यावर्षी यातून 1 कोटींचे उत्पन्न त्यांच्या हाती येणार होते. पुढील 15 दिवसात बाग तोडणीसाठी येणार होती, मात्र काल झालेल्या पावसामुळे त्यांच्या स्वप्नांचा चुराडा झाला.
डाळिंबाचं क्षेत्र 8 एकर आहे, त्यात एकूण 3000 झाडं आहेत. तर अचानक बुधवारी 6:30च्या दरम्यान वारं आल्यामुळं एवढी बाग उद्ध्वस्त झाली की टोटल झाडं पडलेत सगळे. बाग तोडायला एक 15 ते 20 दिवस बाकी असताना एवढं मोठं नुकसान झालंय की आजपर्यंत एवढा खर्च करून बँका बिंकांचं लोन हे सगळ्या गोष्टी करून फवारण्या गेल्या वर्षी जवळजवळ एक 60 लाख रुपये झाले होते. ह्या वर्षी बाग जास्त फळ आल्यामुळं 1 कोटी रुपयाचा अंदाज होता, पण एवढं अर्ध्या तासात एवढं मोठं नुकसान झालंय की म्हणजे विशेष नाही इतकं नुकसानीचा. त्याच्यामुळं असं अवघड होऊन बसलंय सगळं, काय करावं काही कळत नाहीये. अशी परिस्थिती आज आमच्यावर झालेली आहे.